नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये गोंधळाचा कार्यक्रम पूर्ण झाल्यानंतर आरती होते. तर अद्वैत आणि कला एकमेकांसोबत आरती ओवाळतात आणि ते पूर्ण झाल्यानंतर ते वाघे सांगतात की आता तुम्ही दोघांनी भंडारा उधळायचा, जो जास्त भंडारा उधळेल तो जिंकेल. तेव्हा अद्वैत म्हणतो की आता हे काय, तर आबा म्हणतात की अद्वैत अरे आपल्या घराण्याची रीतच आहे, ती सर्वांनी पूर्ण करायचीच असते. आणि ते वाघ्यांना सुरू करण्यासाठी सांगतात. तर भंडाऱ्याचे ताट घेऊन त्यातील एक वाघे हा पुढे येतो आणि अद्वैत कलासमोर ते ताट धरतो. अद्वैत तर रागाने बघत असतो, मात्र कला त्यातील भंडारा उचलते आणि जोराने ती अद्वैतच्या अंगावर उधळते. तर अद्वैतला थोडासा ठसका येत असतो, तर सरोज रागाने बघू लागते. तर अद्वैतसुद्धा रागाने त्यातील एक मूठ भंडारा उचलतो आणि कलाच्या अंगावर जोराने फेकतो. सोहमला थोडेसे वाईट वाटते, परंतु कला पुन्हा एक मूठ भंडारा उचलते आणि अद्वैतच्या रागा अंगावरती पुन्हा फेकते आणि सर्व भंडारा ते एकमेकांच्या अंगावर फेकतात. तर आता ते वाघे म्हणतात की बाद झाले, थांबा थांबा. आणि ते वाघे म्हणतात की आज हा पहिल्यांदाच इतके रंगून खेळणारे जोडपे मी पाहिले, कारण आत्तापर्यंत इतके ज- गोंधळाचा कार्यक्रम झाला, परंतु हे असे पहिलेच जोडपे आहे की इतके रंगून भंडारा खेळले आणि हे दोघे आयुष्यभर असेच एकमेकांच्या रंगामध्ये एकमेकांना रंगवतील आणि स्वतःसुद्धा जोडीदाराच्या रंगामध्ये रंगत इतक्याच प्रेमाने रंगून संसारसुद्धा करतील. हाच आजच्या खंडेरायाचा संकेत आहे. आणि सर्वजण खंडेरायाच्या नावाने चांग भले, अंबाबाईचा उदय उदय जय जयकार करतात. तेव्हा अद्वैत आणि कला हे त्या वाघ्यांचे दर्शन घेतात. तर ते कला आणि अद्वैतला छान आशीर्वाद देतात की असेच एकमेकांसोबत राहून एकमेकांची साथ देत एकमेकांना सुखी संसार करा. तेव्हा आबा हे कला आणि अद्वैतला कपडे बदलून येण्यासाठी सांगतात, कारण पाहुणे तुमची वाट बघतात. तेव्हा आबा त्या सर्व गोंधळ्यांना जेवण करून घेण्यासाठी सांगतात. त्यानंतर इकडे रोहिणी मुद्दाम संगीताजवळ येते आणि आपल्या हातातील काचेचा ग्लास असतो तो मुद्दाम खाली पाडून ती फोडते आणि संगीताला म्हणते की हा ग्लास माझ्या हातातून म्हणजे खाली पडला आणि त्याच्या काचा हे कुणाच्या पायात घुसू नये म्हणून तुम्ही प्लीज हे सर्व साफ करून घ्या. आणि रोहिणी बाजूला निघून जाते. तर संगीता झाडूने आणि हाताने त्या काचा भरवत असते, तेव्हा तिच्या हाताला थोडीशी काच लागते. तर ती जोरात आई ग असे ओरडते. तेवढ्यात सोहम तेथे येतो आणि सोहम म्हणतो की थांबा हो, तुमच्या हाताला तर काच लागली, तुम्ही मी तुमच्यासाठी हे मलमपट्टी वगैरे काही घेऊन येतो. तेव्हा संगीता नाही बोलते. तर सोहमच्या लक्षात येते आणि तो म्हणतो की कलाताईची आई. तर संगीता घाईने तिथून जायला निघते. तर सोहम म्हणतो की थांबा मावशी. आणि त्याचवेळी संगीताचा रुमाल खाली पडलेला असतो. तर सोहम तो उचलतो आणि हा तुमचा रुमाल संगीताच्या हातात देतो. तर संगीता तिथून बाजूला जाते. तर सोहम विचार करतो की आज कलाताईंच्या घर घरच्यांना पाहुणे म्हणून येथे आमंत्रित करायला हवे होते, परंतु त्यांना आज येथे या स्टाफसोबत काम करण्यासाठी यावे लागले. त्यानंतर रोहिणी राहुलला शोधत असते की जेव्हा येथे हॅपनिंग होत असते तर हा राहुल कुठे ना कुठे गायब होत असतो, म्हणून ती त्याला आवाज देत असते. तर राहुल नयनाला सोबत घेऊन थोडासा आतमध्ये असतो. तर तेवढ्यात रोहिणी आवाज देते ते राहुल आणि नयना खूपच घाबरतात. राहुल नयनाला म्हणत असतो की थोडक्यात तुला सोहमने पाहिले नाही आणि आता कुणी बघायच्या आतमध्ये तू येथून निघून जा, नाहीतर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. तर रोहिणीचा आवाज ऐकून ते दोघे खूप घाबरतात आणि एका बाजूला जाऊन लपतात. तेवढ्यात रजनी ही रोहिणीला आवाज देते आणि तेथेच थांबवते आणि तुम्हाला आतमध्ये बोलावल्याचे सांगते. तर रोहिणी ही म्हणते की येते आणि असे बोलून ती पुन्हा तिकडे कार्यक्रमात निघून जाते. त्यानंतर इकडे कला आणि अद्वैत हे कपडे चेंज करून बाहेर तयार होऊन येतात. तर लगेच प्रदीप असतो तर तेथील एक विडा उचलतो आणि अद्वैतला म्हणतो की जेव्हा माझे लग्न झाले तेव्हा आबांनी हा विडा मला दिला होता, परंतु हा विडा नाही तर आपल्या घराची जबाबदारी पूर्णपणे व्यवस्थित पार पाडण्याचा, इथून पुढे या घराण्याची आणि हे घराण्याची सर्व वंश परंपरा पुढे नेण्याची जबाबदारी तुझी आहे. आणि तो पानांचा विडा अद्वैतच्या हातामध्ये द्यायला लागतो. तेव्हा मात्र अद्वैत हा हात पुढे करत नसतो. तर सरोज अद्वैतला म्हणते की अद्वैत हात पुढे कर, सर्वजण तुझ्याकडे बघतात. तेव्हा अद्वैत लगेच हात पुढे करतो. तेवढ्यात एक फोटोग्राफर असतो, तो पुढे येतो आणि अद्वैतला म्हणतो की सर मला तुमचे फोटो काढायचे. तर अद्वैत लगेच पुढे येतो. तर फोटोग्राफर म्हणतो की तुमचे एकट्याचे नाही तर तुमच्या दोघांचे. कला मात्र बघतच असते. तर अद्वैत तेथेच थांबतो. सर्वजण अद्वैतकडेच बघत असतात. तर अद्वैत पुन्हा कलाजवळ येतो आणि तुझे काय चालले, सर्वजण बघतात, त्यामुळे तू माझ्यासोबत फोटो काढण्यासाठी चल असे रागानेच म्हणत असतो. तेव्हा कलासुद्धा म्हणते की तुला मी तुझ्यासोबत फोटो काढायला यायला हवी, तर तू जर असा बोलला तर मी तुझ्याबरोबर फोटो काढण्यासाठी नाही येणार. तर अद्वैत म्हणतो की मग कसा बोलू मी. अद्वैत म्हणतो की लोक बघतात तर माझा अंत बघू नकोस, त्यामुळे चल माझ्यासोबत फोटो काढण्यासाठी. तर कला म्हणते की तू अजूनही माझ्याबरोबर हसून चिडून आणि रुडलीच बोलतो. अद्वैत म्हणतो की मी सांगितले की लोक बघतात, माझा नाईलाज आहे, त्यामुळे तू चल. तेव्हा कलासुद्धा म्हणत असते की मलासुद्धा इंटरेस्ट नाही, परंतु तू जर मला नीट विचारले की कला माझ्यासोबत फोटो काढण्यासाठी चल तर मी नक्की येईल. तेव्हा अद्वैतसुद्धा म्हणतो की कला तू प्लीज माझ्यासोबत फोटो काढण्यासाठी चल आणि थोडीशी स्माईल करतो. तर कला लगेच तयार होते. सरोज, रोहिणी आणि रजनी हे सर्व बघत असतात. तर कला आणि अद्वैत फोटो काढायला थोडेसे बाजूबाजूला उभे असतात. तर फोटोग्राफर जेव्हा फोटो काढतो आणि खरंच सर खूप नॉर्मल असा फोटो आला, तुम्ही एक काम करा, मॅडमच्या खांद्यावर हात ठेवा. तर कला आणि अद्वैत एकमेकांकडे बघू लागतात. तर प्रदीपला मात्र आनंद होत असतो. तर अद्वैत लगेच कलाजवळ येतो आणि तिच्या खांद्यावर हात ठेवून मस्त असा फोटो काढण्यात येतो. तर आबा आणि प्रदीप खुश होऊन बघतात. सरोज मात्र रागाने हे सर्व बघत असते. कला स्माईल करत असते. तर अद्वैत म्हणतो की तू खूप एन्जॉय करते आणि तू हे आती करते हे तुला वाटत नाही का? तेव्हा कलासुद्धा हळूच म्हणते काय करणार, कारण कधी कधी दुसऱ्याच्या आनंदासाठी हे सर्व करावे लागते, स्वतःची दुःख विसरून. तेव्हा अद्वैत म्हणतो की म्हणजे? कला म्हणते की जाऊन दे, तुला नाही समजणार. तेव्हा अद्वैत म्हणतो की पटकन सांग, मला कळणार नाही म्हणजे. तर कला म्हणते की जरा आजूबाजूला बघत राहा आणि आजोबांकडे बघ की आपण इतक्या स्माईलमध्ये हसून आनंदात फोटो घेतो तर त्यांच्या चेहऱ्यावर किती आनंद झाला तो दिसते का तुला? तेव्हा अद्वैत आजोबांकडे बघत असतो आणि त्याला सुद्धा आजोबा इतके आनंदाने बघतात हे बघून आनंद होतो. तर अद्वैत फोटोग्राफरला म्हणतो की आता फोटो काढून झाले, मी जाऊ का? तेव्हा ते म्हणतात की थांबा, अहो मॅडमचे सेपरेट असे मस्त फोटो घ्यायचे. तर कला म्हणते की नाही, माझे नको. तर अद्वैत विचारतो की का? कला म्हणते की आमचे एकत्र फोटो काढले तेवढे बाद झाले, मी जाते आता. तर अद्वैत विचारतो की मगाशी तर तू एन्जॉय करत होतीस, मग काय हरकत आहे? आणि अद्वैत त्या फोटोग्राफरला म्हणतो की हवे तेवढे फोटो आरामात काढा, काही प्रॉब्लेम नाही. आणि कला फोटो काढण्यासाठी उभी राहते तर अद्वैत तिच्याकडेच बघत असतो. तर कला त्यानंतर म्हणते की आता बाद झाले, माझे पाहुणे वाट बघतात, मी जरा तिकडे जाते. तेव्हा कलाच्या गळ्यातील ते सर्व दागिने बघून समोर ज्या दोन बायका असतात त्या म्हणत असतात की खरंच किती मोठ्या घरची सून आहे आणि किती छान असे तिने मस्त मोत्यांचे दागिने घातले, नाहीतर आजकालच्या मुली काही फॅशन दागिने घालतात आणि खरंच किती साधी गुणांची मुलगी दिसते ही. आणि त्या अद्वैतने इतकी आपल्या घरची मोठी सून म्हणून अख्खे दुकान खरेदी करून आणले असते, परंतु नाही, परंतु आपलं कलाने किती वेगळेपण जपले आणि आजकाल असे दागिने कुठे बघायला सुद्धा मिळत नाही. खरंच ही मुलगी किती साधी आणि सुंदर आहे ना, म्हणून कलाच्या तोंड भरून त्या कौतुक करत असतात. अद्वैत, सरोज, घरातील सर्वजण हे ऐकत असतात. अद्वैत मात्र रागाने मनात म्हणतो की हा कसला साधेपणा, याला माज म्हणतात. आबांनी तिच्यासाठी अस्सल सोन्याचे दागिने निवडले होते, परंतु ह्या मुलीने स्वतःचे खरे करण्यासाठी त्या दागिन्यांना हातसुद्धा लावला नाही आणि म्हणे साधी आणि सुंदर, अति आगाऊ मुलगी ही. आणि तो कलाकडे बघत असतो. त्यानंतर एक ते तेथे पाहुणी मंडळी असतात, तर त्यातील एक बाई ही सरोजजवळ येते आणि खरंच सरोज वहिनी तुझी सून किती सुंदर आणि साधी आहेस ग, खरंच तिच्या नावाप्रमाणे तिच्यामध्ये ते कलागुणसुद्धा आहेत. हल्ली असे हाताने बनवलेले दागिने बघायला सुद्धा मिळत नाही. आणि त्या बायका सरोजला म्हणतात की खरंच तुमचे सुद्धा कौतुक करायला हवे, तुम्ही सुद्धा तिच्यावर काहीच तुमचे मतं लादली नाहीत आणि सरोज अगदी तुला शोभेल अशी सून मिळाली बरं का. तेव्हा सरोज सुद्धा खुश होऊन thank you बोलते. तेव्हा सरोज रागाने कलाजवळ येते आणि हळूच म्हणते की काय चालले तू, चांदीकरांची इज्जत धुळीस मिळावी म्हणून मुद्दाम तू हे साधे दागिने घातले ना, आणि तू कितीही सोजवळपणाचा आव जरी आणला तरी मला फरक पडणार नाही. तुझा हा जो माज आहे ना तो उतरवल्याशिवाय मी राहणार नाही. कला मात्र सरोजकडे लक्ष देत नाही, ती पाहुण्याबरोबरच स्माईल करत असते आणि सरोज रागाने बाजूला निघून जाते. तर इकडे आबा हे राहुलचे काही पाहुण्यांसमोर कौतुक करत असतो आणि ते कसे झाले काय झाले सविस्तर तुम्हाला राहुलच सांगेल म्हणून राहुलला आवाज देत असतात. तर रोहिणीला विचारतात की राहुल कुठे दिसत नाही, तेव्हा रोहिणी म्हणते की आबा आत्ता येथेच होता म्हणून ती सुद्धा राहुलला शोधत तिला समोर राहुल नैनासोबत गप्पा करताना दिसतो. तेव्हा रोहिणी ही राहुलला आवाज देत समोर येत असते. तर राहुल पुन्हा नैनाला घेऊन बाजूला जात असतो. तर रोहिणीला त्यातील एक मैत्रीण आवाज देऊन मध्येच थांबवते. त्यानंतर इकडे प्रदीप कला आणि अद्वैत जवळ येतो आणि कलाला म्हणतो की आज मी तुझी एका स्पेशल पाहुण्याबरोबर ओळख करून देणार. तर अद्वैत म्हणतो की काय तिची? तेव्हा प्रदीप म्हणतो की अरे अद्वैत फक्त तिची नाही, तू सुद्धा चल, माझे आर्ट सर्कलचे काही मित्र आलेत, त्यांना तुम्हाला दोघांना भेटायचे. तर अद्वैत म्हणतो की बाबा पण ते तुम्हाला भेटण्यासाठी आलेत ना, मी त्यांना भेटून काय करू शकतो? तर प्रदीप म्हणतो की म्हणजे येथे सुद्धा तू ज्यांच्याबरोबर बिझनेस करणार त्यांच्यासोबतच भेटणार का? आणि अरे ते माझे मित्र आहेत. आणि कलाला विचारतो की कला तुला काही प्रॉब्लेम तर नाही ना? तेव्हा कला खुश होऊन म्हणते की अजिबात नाही सर, कला जपणाऱ्या माणसांना भेटण्यासाठी माझी काही हरकत नाही आणि आम्ही त्यांना भेटण्यासाठी येतो. तर प्रदीप खुश होतो. तेव्हा अद्वैत कलाला म्हणतो की तू सर्व हे मुद्दा मला त्रास देण्यासाठी करते. तेव्हा कला म्हणते की अरे दोन तीन मिनटं तुझ्या बाबांच्या मित्रांना भेटले तर काय प्रॉब्लेम होणार, उलट ते खुश होतील. तर अद्वैत म्हणतो की सगळीकडे मिराय मिरवण्याचा चान्स तुला नाही हे सांग. तेव्हा कलासुद्धा म्हणते की येथे सर्वांसमोर तुझी बायको मिरवण्यात मला काडीची सुद्धा इंटरेस्ट नाही आणि आपल्या हाताचे बोट करून ती कला दाखवते. तर अद्वैत म्हणतो की असे आहे का? आणि रागाने तो कलाचा हात धरतो, ठीक आहे आणि चल म्हणून कलाला घेऊन जातो. त्यानंतर इकडे राहुल नैनाला सांगत असतो की तू आत्ता येथून लगेच निघ, कुणाच्या म्हणजे नजरेसमोर येऊ नकोस. तेव्हा नैना म्हणते की ठीक आहे आणि तू सुद्धा इथे जास्त वेळ थांबू नकोस आणि त्याला I love you बोलतेस. तर राहुलसुद्धा I love you बोलतो आणि त्याच वेळेस समोरून इन्स्पेक्टर साहेब आणि पोलीस येतात. तर त्यांना बघून तर नैना खूपच घाबरते आणि राहुलसुद्धा. तर लगेच इकडे सोहम हा संगीता तिथे साफसफाई करत असते, तर तिचा फोटो आपल्या मोबाईलमध्ये काढून घेतो आणि तो फोटो लगेच तो काजलला पाठवतो. तर काजल ते सर्व बघून तिला धक्काच बसतो आणि विचार करते की आई चांदेकरांच्या घरी गेली का आणि आई तिकडे कशाला गेली असेल, आता तर पूर्ण वाट लागेल, म्हणून काजलला टेन्शन येते. आणि बाबा आल्यानंतर मी आता काय सांगू, तेव्हा तेवढ्यात सोहमचा मेसेज येतो की कल काजल I am sorry, मला खरंच खूप वाईट वाटते की अशा पद्धतीने आपली आयडेंटिटी लपून. आणि काजलला म्हणतो की तू काळजी करू नकोस, डोंट वरी, कारण मी त- त्यांना कोणी ओळखले नाही आणि मी सुद्धा कुणाला सांगितलेले नाही. त्या काजलचे टेन्शन थोडेसे कमी होते. त्यानंतर इकडे प्रदीप हा आपल्या मित्राशी कला आणि अद्वैतची ओळख करून देतो. तर आमची कला खरंच खूप गुणी आणि खूप चांगली मुलगी आहे, कारण या देवी आईच्या उत्सवातली यावर्षीची मूर्ती तिने स्वतः बनवली होती. तेव्हा ते मित्र म्हणतात की हो, आणि तो फोटो मी बघितला होता, मूर्ती खरंच खूप सुंदर आणि वेगळी होती. तर कला खुश होऊन thank you बोलते. तेव्हा ते मित्र म्हणतात की विशेष म्हणजे त्या मूर्तीचे डोळे हे सुंदर डोळे हे रेखाटता येणे म्हणजे ही उत्तम एक आर्टिस्ट असण्याचं स्टाईल असते. आणि ते कलाला व्हेरी गुड बोलतात. संगीता खुश होऊन हे सर्व बघत असते आणि ते मित्र पुन्हा विचारतात की म्हणजे त्या उत्सवाच्या वेळेस अद्वैत आणि तू कला एकमेकांना भेटले वाटतं, आणि खरंच अद्वैत हुशार आणि वेगळा विचार करणारी बायको तुला मिळाली, म्हणून अद्वैतला ते अभिनंदन करतात. आणि कलाला विचारते की तू अजून काय काय करतेस, तर कला म्हणते की लग्ना अगोदर माझा एक छोटासा हँडीक्राफ्टचा म्हणजे व्यवसाय होता आणि आता थोड्या दिवसात तो परत सुरू करण्याचा विचार करते. तेव्हा अद्वैत लगेच म्हणतो की पिढीजात उद्योग आणि एक छोटंसं दुकान यात खूप फरक आहे. आणि हा भाग येथे संपतो. तर पुढील भागामध्ये संगीता घरी येते. दिनकर विचारतो की इकडलं तिकडलं सांगू नकोस, नेमकं कुठे गेली होती ते खरे सांग. तर संगीता म्हणते कलाच्या घरी जागरण गोंधळ होता, परंतु तिकडे जाण्यासाठी मी स्वतःला थांबवू शकले नाही. त्यानंतर इकडे अद्वैत कलाच्या रूममध्ये येतो आणि मला तुझ्याशी बोलायचे. तर कला म्हणते की आपण प्लीज उद्या बोलूयात, मी तुला काय सांगते ते तुला कळत नाही का, असे रागाने म्हणते. तर अद्वैत म्हणतो की नैनाची मिसिंग कंप्लेंट तूच पोलीस स्टेशनला ही फाईल केली ना. तर ते ऐकून कलाला तर धक्काच बसतो. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.